जिल्हा सत्रीय न्यायालय वाशिम आणि जिल्हा सत्रीय नागपूरच्या जे खंडपीठामधल्या ज्या वॅकन्सी आहेत, जसं की वाशिम मध्ये माळी कामगाराची जी जागा वॅकन्सी होती आणि त्यानंतर जे नागपूरमध्ये शिपाई पदाची आणि सफाई कामगाराच्या भरतीचं मोठ्या प्रमाणामध्ये अपडेट आलेलं होतं आणि याच्यामध्ये फॉर्मची तारीख पण हे केलेली आहे. फॉर्म पण बऱ्याच व्यक्तीने भरलेले आहेत. आता या याच्यामध्ये याची एक्झाम कधी होणार आहे, याचा सिलेबस कशा पद्धतीने आहे, त्याच्यानंतर हॉल तिकीट कधी येणार आहे, त्याच्यानंतर आपली परीक्षा याच्यामध्ये माध्यम कसं असणार आहे, त्याच्यानंतर तुमची ऑफलाईन असणार आहे किंवा ऑनलाईन आहे असणार आहे किंवा तुमची परीक्षा होणार आहे किंवा नाही होणार आहे, या त्याचे सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये बघायची आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला जिल्हा सत्रीय न्यायालय वाशिम येथील जी जागा आहे माळी पदाची, माळी पदासाठी आता अर्ज तर याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज आलेले आहेत. याच्या अर्जाची जी तारीख होती तीन तीन एप्रिल दोन हजार पंचवीस तारीख याची लास्ट डेट होती. पाच वाजेपर्यंत याची अर्ज पोहोचवण्याची तारीख होती. आता याच्यामध्ये अर्जाची छाननी होत आहे, म्हणजे ज्या ज्यांचे अर्ज व्यवस्थितरित्या त्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी व्यवस्थित फॉर्म भरलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्या जे काही हे केलेलं आहे पोस्टाच्या माध्यमातून, म्हणजे जे स्पीड पोस्टाने त्यांच्या माध्यमातून फॉर्म भरायचा होता त्या माध्यमातून त्यांनी फॉर्म वगैरे भरलेले आहेत, व्यवस्थित आहेत किंवा नाही, डॉक्युमेंट काय जोडलेले आहेत, त्याच्यानंतर त्यांचे सर्व त्याची छाननी करत आहेत आणि त्यांनी करत नाही. त्याच्यानंतर त्याचे पोस्टद्वारे म्हणजे तुम्हाला पोस्टाच्या मार्फत म्हणजे तुम्हाला ऑनलाईन हॉल तिकीट निघणार नाही. तुम्हाला ज्या तुम्ही जे लिफाफा तुम्ही त्याच्यामध्ये जे फॉर्म भरत असताना तुम्ही एक एक्स्ट्रा त्याच्यामध्ये एक पाच रुपयाचे जे तिकीट लावून एक एक्स्ट्रा लिफाफा पाठवला होता, त्याच्यावर स्वतःचा तुमचा ऍड्रेस लिहिलेला आहे, त्या त्या लिफाफाच्या माध्यमातून तुम्हाला त्याच्यामध्ये कॉल लेटर तुमच्या पोस्टाच्या माध्यमातून तुमच्या पत्त्यावर येणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन त्याचं येणार नाही. ज्यांना हॉल तिकीट म्हणजे ज्या ज्यांना हॉल तिकीट आलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, वाशिम जिल्ह्याचे जिल्हा सत्र न्यायालयाचे माळी पदाची जे हॉल तिकीट ज्या व्यक्तीला आलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की बाबा सर माझं हॉल तिकीट मला आलेलं आहे. ज्या व्यक्तीचं हॉल तिकीट आलेलं नाही त्यांनी पण कमेंट बॉक्स सांगा. आणि कोण कोणत्या व्यक्तीला हॉल तिकीट जर आलेलं असेल तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामधून आहे आणि ते या जिल्ह्यामधून आम्हाला हॉल तिकीट आलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये आम्ही फॉर्म पाठवला होता असे कमेंट बॉक्समध्ये सांगा. अन्यथा असं याचं कारण असं होईल की बाबा ज्या व्यक्तीने फॉर्म भरलेले आहेत त्यांना हॉल तिकीट आलं का नाही हे ते चेक करतील आणि ज्या म्हणजे परीक्षा च्या माध्यमातून होणार नाही त्या जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या त्याच्या माध्यमातून त्यांनी हे हे होणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही आणि ते वाट बघतील आणि ते पोस्टमॅनला विचारतील सुद्धा किंवा आमचं हॉल तिकीट वगैरे आलेलं आहे किंवा नाही आहे, म्हणजे परीक्षा होऊन जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायचे आहे. ज्यांचा हॉल तिकीट आलेलं आहे त्यांनी हॉल तिकीट आलं म्हणून सांगा, ज्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही त्यांनी हॉल तिकीट आलं नाही म्हणून सांगा. त्याच्यानंतर आता जे नागपूरचं जिल्हा सत्र न्यायालय ज्या मुंबई खंडपीठाच्या माध्यमातून जे नागपूरच्या खंडपीठामध्ये त्यांचं वॅकन्सी निघालेली होती, या वॅकन्सीमध्ये दोन म्हणजे शिपायाची होती, त्याच्यानंतर सफाई कामगाराची पण त्याची वॅकन्सी निघालेली होती. आता याच्यामध्ये नागपूरचे पण हॉल तिकीट वगैरे आलेले नाहीत, त्याच्यानंतर नाश वाशिमचे पण आलेले नाहीत. आणि त्याच्या माध्यमातून आता जे उच्च खंडपीठ आहे जे आपले मुंबईला जे न्यायसत्र जे आहे त्यांच्याप्रती जे आपलं जे शिपाई पदाची वॅकन्सी याला मुंबईला पण निघाले होते. आता ड्रायव्हरची भरती निघालेली आहे, त्याचे फॉर्म पण सुरुवात आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ड्रायव्हरचं तुमचं जवळ लायसन वगैरे असेल, अनुभव असेल, त्यांना प्राधान्य दिलं जाईल आणि त्याची पण मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. ज्यांनी मुंबई खंडपीठाच्या माध्यमातून भरायचा फॉर्म आहे त्यांनी पण ड्रायव्हरचा पद्धतीचं फॉर्म भरायचं आहे. आणि त्यानंतर नांदेड येथील जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे शिपाई पदाची वॅकन्सी निघालेली आहे, मुद्रांत त्याच्यामध्ये पण वॅकन्सी शिपाई पदाची निघालेली आहे. यांना सर्व पदासाठी जे आता नांदेडचे जे वैद्यकीय महाविद्यालयासाठी ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी लावलेली आहे. त्याच्यानंतर O B C S C S T यांना नऊशे रुपये चलन लावलेलं आहे. याची जे वैद्यकीय महाविद्यालय नांदेड येथील याची सोळा तारीख आहे, सोळा मे दोन हजार पंचवीस आहे. त्याच्यानंतर मुद्रांत जे व्यक्ती जे शिपायाची भरती आहे त्यांचं दहा मे त्यांचं पण एक हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी, ओबीसी साठी नऊशे रुपये दिलेले आहे. त्याची लास्ट डेट नऊ म्हणजे दहा दहा मे दोन हजार पंचवीस त्यांची डेट दिलेली आहे. आता याच्यामध्ये जे वाशिम जिल्हा सत्र न्यायालयाचे जे माळी पदाचे जे फॉर्म भरलेले जे आहे त्याचे तीन तारीख लास्ट होती. आता याच्यामध्ये आता याच्यामध्ये अभ्यासक्रम म्हणजे तुमचं विद्यापीठामध्ये तुम्ही जर कोर्स केलेला असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले. त्याच्यानंतर तुमच्या जे गार्डन विषयी तुम्हाला माहिती विचारतील त्या माहितीच्या होणार तुम्हाला त्याचे क्वेश्चन येतील. क्वेश्चन येतील दहा मार्काचं, तीस मार्क म्हणजे तुम्हाला चाळीस मार्काची त्याची एक्झाम होणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच व्यक्तीचं असं म्हणणं आहे की बाबा सर याचे फॉर्म जे वाशिम जिल्ह्याचे जे फॉर्म किती आलेले आहेत, आता याच्यामध्ये अपडेट तर आतापर्यंत याचं अपडेट आलेलं नाही की बाबा फॉर्म किती आलेले आहेत, पण फॉर्म तर जास्तच आलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणामध्ये वॅकन्सी कुठल्याही प्रकारचे निघत नसल्यामुळे किंवा भरत नसल्यामुळे विद्यार्थी बेरोजगार आहेत त्यांनी. आणि पुन्हा याच्यामध्ये सर्वात कमी याची पात्रता दिलेली होती, सातवी पास दिलेली होती आणि याच्यामध्ये दहावी पास बारावी पास पण दिलेले होतं. याच्यामध्ये तुम्हाला सातवी पास करून तुम्हाला गार्डनचा कोर्स झालेला पाहिजे होता आणि तुम्हाला अनुभव असला तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार होतं. अशा पद्धतीने अनेक शिपायाचे पण नागपूरचे होते, त्यांना पण सातवी पास होतं.
असं मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आणि तुम्हाला लवकरच त्याचे हॉल तिकीट येणार आहे. त्याच्यामुळे तुमचा जे अभ्यासक्रम आहे त्यांना अभ्यासक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा आणि तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच तुमची एक्झाम होण्याची जास्त, वाशिमची तर ऑफलाईन पद्धतीनेच होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे आणि पोस्टाच्या माध्यमातून तुमचे हॉल तिकीट येणार आहेत. आता याचे हॉल तिकीट आले किंवा नाही आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्यांचं हॉल तिकीट आले नाही कोणत्या जिल्ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेलं आहे हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे विद्यार्थ्यांनी फॉर्म वाशिम जिल्ह्याचे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना कमेंट बॉक्समध्ये सांगा की बाबा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तिकीट वगैरे आलेले नाही. अशा पद्धतीने मोठ्या भरती आहे. जाहिरात आपल्याला नवीन जाहिरात निघत आहे. ज्या जाहिराती निघत आहे आम्ही या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या Shivaji Classes Agriculture Agricultureच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देण्याचा पण प्रयत्न करणार आहोत. आता अनेक आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता भरत्या निघत आहेत, पण जागा कमी असल्यामुळं आणि फीचा अभाव मध्ये आपल्याला नऊशे हजार रुपये याचा फीच जास्ती असल्यामुळे जास्त जणाला फॉर्म भरण्यासाठी यांना खूप अडचण येत आहे. त्यांनी सरकारनं याच्याकडे फीचं काहीतरी थोडं नियोजन लावायला पाहिजे आणि फी कमी करायला पाहिजे. नऊशे आणि हजार रुपये खूप जास्त फी होत आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना दोन दोन फॉर्म भरायचे असतात आणि त्यांना दोन दोन फॉर्म भरू शकत नाही. आता जसं की मुद्रांचा व्यक्तीचा नऊशे रुपये आणि जर वैद्यकीय महाविद्यालयाचा फॉर्म दिला तर अठराशे रुपये फी लागणार आहे, म्हणजे तुमचे दोन हजार रुपये तुमचे जवळपास तुमचे रक्कम जाणार आहे फक्त दोन फॉर्म फॉर्म भरण्यासाठी. तरी शासनाला अशी विनंती आहे की बाबा याच्याकडे फीच्या माध्यमातून त्यांनी हे करायला पाहिजे. आणि आता वैद्यकीय जे महाविद्यालयाचे जे नांदेडचे जे आहे त्याचे ऑनलाईनच एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरण आहे, विज्ञान आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे आणि इंग्लिश व्याकरण आहे. सर्व प्रश्न पंचवीस पंचवीस मार्काचं तुम्हाला येणार आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, एका प्रश्नाला दोन मार्क देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचित करा. म्हणजे अन्यथा ते या योजनेपासून किंवा आपल्या या फॉर्मपासून किंवा याच्यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.